ulhasnagarच्या खासगी रुग्णालयामध्ये रुग्णाच्या नातेवाईकाचा राडा बघायला मिळाला. डिस्चार्ज झालेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्यानं हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांकडून तोडफोड करण्यात आली आहे. ulhasnagar कॅम्प 3च्या क्रिटिकेअर हॉस्पिटलमधली ही घटना आहे. रुग्णालय प्रशासनाच्या चुकीमुळे रुग्णाचा मृत्यू झाला असा नातेवाईकांनी आरोप केलेला आहे आणि यातूनच नातेवाईकांनी तोडफोड केलेली आहे. नातेवाईकांचा संताप बघायला मिळाला. नातेवाईकांनी संताप व्यक्त केल्याची आणि तोडफोड केल्याची ही दृश्य. रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाला असा नातेवाईकांनी आरोप केलेला आहे आणि रुग्णाच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी असा संताप व्यक्त केला आहे. रुग्णालयाची तोडफोड सुद्धा केलेली आहे. तोडफोडीची ही दृश्य ulhasnagarमधील हॉस्पिटलमधील ही दृश्य आहेत. खासगी रुग्णालयामध्ये रुग्णाचा मृत्यू झाला. रुग्णाच्या मृत्यूला हे hospital प्रशासन जबाबदार असल्याचा नातेवाईकांनी आरोप केलेला आहे आणि त्याच रागातून संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयामधील साहित्याची तोडफोड केली आहे. नातेवाईकांकडून रुग्णालयामध्ये मोठा राडा घातला गेलेला आहे. खासगी रुग्णालयामधील हा सगळा प्रकार आहे. रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा सगळा प्रकार घडल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे.